Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवकचा निकाल जाहीर झालेला आहे, तर कोणत्या जिल्हा परिषदेचा निकाल लागलेला आहे, निकाल कुठे पाहायचा, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला DFSLसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि DFSL e book विकत घ्या. याच्यातून विज्ञान घटकाचे जे तांत्रिक 40 प्रश्न आहेत त्याची तुमची परिपूर्ण तयारी होऊन जाईल. कनिष्ठ प्रयोगशाळा, लिपिक आणि वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक यांच्यासाठी हे ई बुक उपयुक्त आहे. तर या ठिकाणी पहा, जिल्हा निवड समिती नागपूर, जिल्हा परिषद नागपूर, सरळ सेवा पदभरती सन 2023. पदाचे नाव ग्रामसेवक कंत्राटी. परीक्षा झाली होती 20/6/2024 या तारखेला आणि अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी त्यांनी लावलेली आहे आणि या ठिकाणी ही यादी पण दिलेली आहे. आता ही 2 पेजेसच यामध्ये आणि यांनी अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध केलेली आहे डायरेक्ट. आणि ही जी अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी आहे ही तुम्हाला Vitthal Joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्यावर तुम्हाला मिळून जाईल. आणि इतरही जिल्हा परिषदांचे निकाल कुठं पाहायचे तर जसे जसे निकाल लागतील तशा तशा PDF आपल्या Vitthal Joshi Telegram चॅनलवर तुम्हाला मिळतील किंवा तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केलेला आहे त्या जिल्हा परिषदेची जी ऑथेंटिक वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन तिथं चेक करा. तिथे तुम्हाला हे अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी पाहता येतील. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.